छत्रपती शिवाजी महाराज क्रांतीसूर्य महामानव राष्ट्रपिता ज्योतिराव फुले भारतातच नव्हे तर जगाच्या राजकीय सामाजिक वैचारिक धार्मिक क्षेत्रांमध्ये ज्याने स्वयंप्रकार दिला ते भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मित्र या ठिकाणी या देशाचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी त्यांनी अमेरिकेत जाऊन गरळ उठली ही गरळ अशी आहे की जर आम्ही केंद्रामध्ये सत्ता आली तर आम्ही संपूर्ण संविधान संपू आणि संविधानामध्ये दिलेले अंतर्भूत केलेले बहुजन समाजाला दिलेले अधिकार हे आम्ही काढून घेऊ त्याचा मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करत आहे गेली बहात्तर वर्ष आजपर्यंत केंद्रामध्ये काँग्रेसची सत्ता असताना याच लोकांनी आरक्षण ठेवलं होतं आणि दिलं होतं बाबासाहेबांनी तेव्हाच नमूद केलं की दहा वर्षानंतर हे आरक्षण काढायचं आहे कारण का तर दलित समाज किंवा बहुजन समाज हा मुख्य प्रवाहात येईपर्यंत आज राहुल गांधीने काय केलं आहे की हा दलित समाज बहुजन समाज मुख्य प्रवाहामध्ये आला असं कधी त्यांनी सर्वे केला त्याची कल्पना पर आहे परंतु अमेरिकेमध्ये जाऊन अशी गरळ ओकणे हे चुकीचे आहे आजपर्यंत आज या समाजाने तुम्हाला सहकार्य केलं होतं परंतु आता येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ बौद्ध समाज किंवा बहुजन समाज हा त्यांचा जाहीर निषेध करतो आम्ही या पक्षामध्ये भाजपमध्ये सर्वजण आम्हाला समानतेची वागणूक देत आहेत सर्वसामान्यांना न्याय मिळतो आहे परंतु काँग्रेसने जी गद्दारी बाबासाहेबांच्या टायमिंगला केली बाबासाहेब जेवण निवडणुकीला उभे होते त्या टाइमले काँग्रेसने जाणीवपूर्वक त्यांना पाडलेलं आहे हे आम्ही इतिहास विसरला नाही आमची जनता विसरत नाही हे आमचं पोर ही ओळखून आहे काँग्रेसची नीती काय आहे हे आम्हाला सांगायची गरज नाही ते बौद्ध समाजाने पूर्णपणे ओळखून आहे आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये त्यांना आम्ही आमची ताकद दाखवून देऊ आणि आमचा उमेदवार निश्चितच बहुमताने निवडून आणण्यासाठी आम्ही ग्रास रूटवर पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत या ठिकाणी परत एकदा सांगतो की काँग्रेसचा आणि राहुल गांधीचा आम्ही आमचा बौद्ध समाज जाईल निषेध करीत आहे नमस्कार तीन आता हे आपण पत्रकार परिषद किंवा आपण आपलं मत व्यक्त करत करत कर असताना विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षणच खत्म करणार बंद करणार किंवा घालून टाकणार असे जे भाष्य केलेले आहे त्याचं मी आज भाजप तालुका देवगड यांच्या वतीने जाहीर निषेध करत आहो त्याचं कारण असं काँग्रेसची रण राजनी कशी आहे ते आम्हाला अगोदरपासूनच माहीत आहे बौद्ध समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक माणसाला माहीत आहे त्यामुळे काँग्रेसकडून आणि अपेक्षा चांगल्या करणं हे योग्य नाही आता यांच्या याच बाबतीत मध्यंतरी लोकसभेला काही भाष्य करत होते की संविधान बदलणार पण जे संविधान बदलणार अशी म्हणून ज्यांनी अप्रचार केला त्याच लोकांकडून आता आरक्षण खत्म करणार म्हणून जाऊन प्रचार चाललेला आहे तर या संदर्भातूनही काँग्रेस ही प्रत्येक वेळी वेळोवेळी आपली भूमिका बदलत असतं आणि बदलत असल्यामुळे लोकांना भ्रमिष्ट करून मतं कशी आपल्या पा ताब्यात किंवा आपल्याला कशी मतं मिळतील हा त्यांचा राजनिती कुटीर डाव असतो तर त्याचा मी निषेध करून येणाऱ्या इलेक्शनला आमचा बौद्ध समाज हे आमदारांनी भाजप किंवा आमदारांच्या माग पाठीशी राहून त्यांना आपण चांगल्या प्रकारे सहकार्य करणार आहोत एवढंच बोलतो जय हिंद